गोविंदांच्या सुरक्षेसाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंद असोसिएशनच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या अपघाती विमा योजनेत मोठा आर्थिक घोटाळा आहे, असा आरोप करून दहीहंडी असोसिएशन या संघटनेने महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन ही संस्थाच बोगस असल्याचा आरोप केला आहे. तसंच या बोगस संस्थेच्या विरोधात कारवाईसाठी उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचं असोसिएशनचे सल्लागार गौरव शर्मा यांनी पत्रकार परिषदेत केली. गोविंदा सुरक्षेसाठी शासनाने मोफत अपघाती विमा योजना राबवणं हा निर्णय स्वागतार्ह आहे. मात्र दहीहंडीचा सण 12 दिवसांवर आलेला असताना या योजनेच्या ऑनलाईन अर्ज नोंदणीमुळे गोविंदा पथकांमध्ये संभ्रम निर्माण झाला असल्याचं या निमित्ताने असोसिएशनने म्हटलं आहे.
आज दहीहंडी बालगोपालांना जो विमा देण्यात येणार आहे, त्या संदर्भात आज दहीहंडी असोसिएशनतर्फे आज मीटिंग लावण्यात आली होती. आपण पाहाल तर एक महिना अगोदर ही दहीहंडी बालगोपाल हे प्रॅक्टिस चालू करतात आणि त्यांना हे विमा हे सरकारकडून मिळतात. गेल्या वर्षी आम्ही दहीहंडी असोसिएशनच्या तर्फे जवळजवळ 75,000 मुलांचा हा विमा सरकारतर्फे आम्ही काढण्यात आलेला होता. परंतु आपण बघाल की दहीहंडी असोसिएशन दरवर्षी सरकारला सांगते की ज्या असोसिएशनला तुम्ही पैसे दिले जातात ही बोगस संस्था असून आम्ही धर्मादाय आयुक्तांना सांगितलं की त्यांनी जो महाराष्ट्र राज्य गोविंदा असोसिएशन हे नाव दिलं आहे हे चुकीचं आहे. कारण आपण पाहाल तर सुप्रीम कोर्टाचाच आदेश आहे की कोणीही महाराष्ट्र किंवा असं हे नाव पुढे लावू शकत नाही आणि त्यांनी अनलिगल पद्धतीने हा नाव घेतलेला आहे. या नावावर आमचा असोसिएशनचा आमचा ऑब्जेक्शन आहे.
GR हा दरवर्षीप्रमाणे तसाचच्या तसाच आहे. त्या GRमध्ये काही बदल झालेला नाही. पण ज्या संस्थेला शासनाने निवड केलून घेतलेली आहे त्या संस्थेने स्वतःचा एक बदल आणला आहे. तो बदल असा की स्वतःची एक वेबसाईट केली आहे आणि QR code त्यांनी बनवला आहे. आता हा QR code किती लोक स्कॅन करतील? आपल्याकडे गोविंदा खेळणारी खेड्यापाड्यातली, म्हणजे लिटरली अलिबाग, पालघर आणि तिथपर्यंत आपण बघतो की आपण आपली मुलं गोविंदा खेळतात. त्यात ह्या फॉर्ममध्ये असं आहे की 4 थराचा गोविंदा असेल तर तुम्ही टिक करा, 5 थर असेल तर टिक करा. आपल्याकडे 3 थराचे गोविंदे पण आहेत, नवीन नवीन शिकाऊ गोविंदे पण आहेत. जर ते पडले, त्यांना इजा झाली तर ते ह्याच्यात प्रोटेक्टेड दिसत नाही मला. आमचं एवढंच म्हणणं आहे की जर आपण गुरुपौर्णिमेपासून हे GR जर काढू शकत असाल म्हणजे यापुढे, तर आपण जास्तीत जास्त पोरांना जास्ती वेळ देऊ शकू आणि ते प्रोटेक्टेड राहतील. पण आत्ता असं झालंय की आपल्याकडे दिवस उरलेत खूप कमी आणि खूप लोकांना ते खूप किचकट वाटतंय फॉर्म भरण्यासाठी. आमची मागणी एवढी आहे की दहीहंडी असोसिएशन ही जी संस्था आहे आमची, आणि आम्हाला ही संधी दिली पाहिजे की वन विंडो सिस्टम करा, आम्ही सगळे फॉर्म घेऊ आणि तुम्हाला 5 दिवसात 1.5 लाख गोविंदांचा इन्शुरन्स काढून दाखवू. कारण की यापुढेही तो 2023ला जेव्हा 25,000चा आकडा होता तो आमच्या केलेल्या कार्यामुळे तो 75,000पर्यंत पोहोचला आणि 2024ला आमच्या केलेल्या कार्यामुळे तो 1 लाख गोविंदांपर्यंत पोहोचला. आणि हे काम बघून शासनाने 1.5 लाख गोविंदांना विमा द्यायचे ठरवलं.